श्रीकृष्ण जन्माष्टमी चौथा सोमवार नैवेद्य मंत्र मुहूर्त काय करावे व काय करू नये. चौथ्या श्रावण सोमवारी हा सव्वीस ऑगस्टला असणार आहे. या दिवशी जन्माष्टमीचा शुभ संयोग जुळून आला आहे. भगवान शिवशंकरासह श्रीकृष्णाची देखील पूजा केली जाईल. शिवपूजनासोबतच हा योगायोग जुळून आला आहे. हा खूप खास मानला जातो. श्रीकृष्ण जन्माष्टमीची पूजा उपवास कसा करावा, मुहूर्त, नैवेद्य, मंत्र कोणता म्हणावा, या व्हिडिओमध्ये तुम्हाला अतिशय सोप्या पण योग्य पद्धतीने गोकुळ अष्टमी घरच्या घरी कशी साजरी करावी याबद्दलची संपूर्ण माहिती सांगणार आहे. कंसाने आपल्या बहिणीची म्हणजेच देवकीची सात अपत्य मारून टाकली होती. त्यानंतरच श्रावणाच्या वैध अष्टमी तिथीला मध्यरात्री बारा वाजता रोहिणी नक्षत्रावर मथुरेच्या कारागृहामध्ये माता देवकी आणि त्यांचे पतिदेव वासुदेव यांच्या पोटी आठवा पुत्राने जन्म घेतला होता. आणि हा पुत्र रंगाने थोडासा काळा सावळा होता, पण तेजस्वी रूप असल्यामुळे तो पुढे जाऊन श्रीकृष्ण म्हणून उदयास आला होता. आणि हाच श्रीकृष्ण कंसाचा कर्दन काळ ठरला. सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस श्रावणातला चौथा सोमवार या दिवशी आलेला आहे. यंदाची गोकुळ अष्टमी सोमवारच्या पहाटे तीन वाजून एकोणचाळीस मिनिटांनी अष्टमी तिथीला प्रारंभ होणार आहे व दुसऱ्या दिवशी मंगळवार आहे. मग सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला मध्यरात्री दोन वाजून एकोणीस मिनिटांपर्यंत अष्टमीत राहणार आहे. आपल्याला श्रीकृष्ण जन्म अष्टमीची पूजा सोमवारच्या मध्यरात्री बारा वाजून एक मिनिटांनी सुरुवात करायची आहे आणि ती साधारणतः बारा वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत आपण पूजा ही पूर्ण करू शकतो. म्हणजेच काय, जन्माष्टमीचा शुभ मुहूर्त यंदा चौवेचाळीस मिनिटाचा असणार आहे, म्हणून साधारणतः पाऊण तासाचा वेळ आपल्याला या पूजेसाठी मिळणार आहे. दिलेल्या वेळेत पूजा पूर्ण नक्की करावी. सोमवारच्या दिवशी दिवसभरामध्ये पूजेची सर्व काही तयारी, नैवेद्य तुम्ही तयार करून मध्यरात्री बरोबर बारा वाजता पूजेला बसण्या अगोदर त्यानंतर आंघोळ करायची आहे किंवा तुम्ही हातपाय तोंड धुवू शकता आणि तुम्हाला कपडे जे आहेत ते स्वच्छ परिधान करायचे आहेत. सर्वात प्रथम आपल्याला बाळकृष्णाला स्नान घालायचं आहे. एका तांबण्याच्या ताटामध्ये घ्यायचं आहे. त्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. तर पहा, तुम्ही जर अभिषेक करत असताना शंख घ्यायचा आहे आणि शंखामध्ये जल ठेवायचं आहे आणि आपल्याला श्रीकृष्ण बाळाच्या मूर्तीवर हे जल अर्पण शंखाने करायचं आहे. उपवास तुम्ही करत आहात तर सोमवारचा आणि श्रीकृष्ण अष्टमीचा उपवास एकत्र जर करायचा असेल तर दुसऱ्या दिवशी सकाळी उपवास सोडायचा आहे. श्रावणातल्या सोमवारला विशेष महत्त्व प्राप्त झालेलं आहे. यंदा श्रावणातला अष्टमीच्या दिवशी शुभ संयोग बरोबर जुळून आलेला आहे.
जन्म
या दिवशी रोहिणी नक्षत्र असून श्रीकृष्ण जन्मोत्सव साजरा केला जाईल. या दिवशी शंकरासह श्रीकृष्णाची पूजा नक्की करावी.
आणि चौथ्या सोमवारच्या दिवशी शिवमूठ कोणती आहे, आपण याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र लिहायला विसरू नका. तर पहा, श्रावण स सोमवार जो आहे तो चौथा श्रावण सोमवार शुभ योग जो आहे तो सव्वीस ऑगस्टला आलेला आहे. या दिवशी शशयोग, सर्वार्थ सिद्ध योग, गजकेसरी योग, हा धनयोग आणि त्रिग्रही योगाचा शुभ संयोग जुळून आलेला आहे. या काळात तुम्हाला मानसिक आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. याचा दुष्परिणाम तुमच्या घरामध्ये होऊ शकतो. त्यामुळे कोणत्या चुका आपल्याला टाळायच्या आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार. चौथ्या श्रावण सोमवारी शिवपिंडीचे पूजन कसे कराल? श्रावण महिन्यातील चौथ्या सोमवारी शिवभक्तांनी व्रताचा संकल्प करावा. तसेच शिवलिंगावर दूध जल अभिषेक करावा. श्रावणातील चौथ्या सोमवारी शिवभक्तांनी व्रताचा संकल्प करावा. तसेच शिवलिंगावर दूध जल अभिषेक अर्पण करावा. यानंतर भगवान शंकरासह श्रीकृष्णाचे ध्यान करावे. ओम सोमेश्वराय नमः या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. चौथ्या श्रावण सोमवारी शिवमूठ जवस आहे ही वाहिली जाणार आहे, म्हणून शिवमुठीवर तुम्ही शिवमूठ ही अर्पण करू शकता. तीन वेळा शिवमूठ तुम्हाला अर्पण करायचे आहे आणि शिवमूठ ही अर्पण करत असताना जल टाकून अर्पण नक्की करावे. शिवमूठ वाहताना कोणता मंत्र म्हणावा? श्रावणातल्या चौथ्या सोमवारी शिवमूठ वाहताना ओम नमः शिवाय शांताय पंचपक्वाय शूलने शृंगीभुंगी महाकाल गणयुक्ताय शंभवे या मंत्राचा पठण नक्की करावं. तसेच घरातील शिवलिंगाची विधिवत पूजा करावी. या दिवशी श्रीकृष्णाचे स्मरण नक्की करावे. सूर्यनारायणाला जल अर्पण केल्यानंतर पिवळी फुले, पिवळे वस्त्र परिधान नक्की करावे. पिवळ्या रंगाची फुले अर्पण करावी. तुम्ही नैवेद्यामध्ये श्रीकृष्णाला खीर ठेवू शकता आणि श्रीकृष्णाची पूजाही करू शकता. विवाह झाल्यानंतर सलग पहिल्या पाच वर्ष स्त्रिया हे व्रत वर्षभर करू शकता किंवा शिवास्त म्हणजेच शिवामूठ वाहण्याचे व्रत करतात. श्रावणी सोमवारचे शिवभजन झाल्यानंतर शिवमूठ वाहावे. जन्माष्टमी हा असा योगपुरुषाचा जन्मोत्सव आहे, ज्याने प्रतिकूल परिस्थितीतही अनुकूलतेने कसे जगावे याचा आदर्श जगाला घालून दिलेला आहे. तो योगपुरुष म्हणजेच भगवान श्रीकृष्ण. त्याने जन्म घेतला तो कारावासात, मुसळधार पावसात, मिठ्ठ काळोखा, रात्री कोणालाही भयान वाटावा असा तो क्षण होता. मात्र गोपाल कृष्णाच्या जन्माने पावन झाला. कितीही कठीण प्रसंग असो, प्रबळ इच्छा असेल तर मार्ग निघतोच, हे त्याने जन्मतः दाखवून दिले आणि आयुष्यातल्या प्रत्येक कठीण प्रसंगावर हसतमुखाने मात्र करायला शिकवले.
श्रावण वद्य अष्टमी तेव्हाची मध्यरात्र आणि आताच्या काल मापानुसार सुमारे बारा वाजता कृष्ण जन्म झाला. यंदा सव्वीस ऑगस्ट रोजी कृष्ण जन्मोत्सव आहे. हा योग अतिशय शुभ मानला जातो. या मुहूर्तावर कृष्ण जन्म साजरा करावा. कृष्णाला पाळण्यात घालून फुलं गुलाल उधळून कृष्णाचा गजर नक्की करावा आणि आपल्या मनातील काही इच्छा श्रीकृष्णाजवळ प्रगट नक्की कराव्या. पुढील मंत्रापैकी तुम्ही तुमच्या इच्छापूर्तीसाठी कोणता मंत्र म्हणू शकता? तर पहा, आपली मनोकामना पूर्ण होईतोपर्यंत दिलेल्या मंत्राचा रोज जास्तीत जास्त एकशे.